आमच्या जमाने 1960मध्ये मला कळत होतं, 7-8 वर्षाचे होते तेव्हा हे 4 आणे लय मोठी बात होती. 4 आण्याचे किती पैसे, 4 ढबू पैसे मिळायचे, नाही तर 4 भोगपडे पैसे मिळायचे, नाही तर 4 घोडेछाप पैसे मिळायचे आणि 4 ते वाघाच्या चित्राचे पैसे मिळायचे टेगरच्या, असे 4 पैसे असायचे, त्याचा 1 आणा बनायचा. असे 4 पैसे आम्हाला कुणी 1 आणा दिला की आम्ही ते सुट्टे आणायचे दुकानवाल्याकडे, त्याचे 4 पैसे द्यायचा वाघ, 4 डिझाईनचे, घोडाछाप द्यायचा, भोगपडा पैसा द्यायचा, ढबू पैसा द्यायचा, आणखी एक दुसरा एक असायचा पितळचा, तो एक पैसा द्यायचा. असे आम्ही 4 आणे जमवायचं आणि आमच्याकडे किती पैसे आहे असं पुरींना दाखवायचं, जोडीदारणींना, एवढे पैसे माझ्याकडे, एवढे पैसे, 4 आण्याची चिल्लर, असा तो जमाना होता. <coughs> अशा जमान्यात आम्ही 4 आणे दिले तरी आम्हाला लय मोठं वाटायचे. त्यातमध्ये एक एक पैशाची वस्तू मिळायची. कुरमुऱ्याचा लाडू 1 पैशाचा मिळायचा एवढा, राजगिऱ्याचा लाडू 1 पैशाचा मिळायचा, 1 पैशाची एवढी ढबू गोळी मिळायची, काठीवाली अशी चोकायची ढबू गोळी मिळायची. असे 4 आणे आले की आम्हाला लय मोठं वाटायचं. 4 आणे कोणी दिले म्हणजे पै पाहुण्याने 4 आणे म्हटलं तर लय मोठी बात असायची. असे आम्हाला 4. मग नंतर मला लोक पै पाहुणे आले जत्रेला की सगळे 4-4 आणे द्यायचे, ते मी जमवायचे आणि मग सुट्ट्याचे सुट्टे पैसे वाण्याकडे आणायचे. किती 1 रुपया जमला ना त्याचे 64 पैसे बनायचे सुट्टे, तांब्याचे पैसे, तांब्याचे बी असायचे आणि 2 आणे असायचे ना, 2 पैसे ते पितलचे असायचे, 2 पैसे पितलचे असायचे, परत 1 आणा बी पितलचा असायचा आणि बाकीचे तांब्याचे असायचे, तांब्याचे पितलाचे असे ते सुट्टे पैसे असायचे त्या काळी. आणि मग आम्हाला 4-4 आणे दिले की आम्ही ते जमवायचे जत्रेत आणि मग ते पैशाचे चिल्लर आणायचे आणि एवढ्या मडक्यामध्ये ठेवायचे. त्याला आता गुडलक म्हणतात, गल्ला बी म्हणतात, गुडलक. त्यात जमवायचे आम्ही ते पैसे सुट्टे आणि मग ते हसा हसा असं दाखवायचं लोकांना वाजवून, लोकांना वाटायचं हिच्याकडे लय पैसे. ते किती असायचे, रुपया 2 रुपये जमायचे महिन्याचे. कुणी दिले बाजार दिवशी दिले, जत्रेला दिले तर ते जमवायचे, खायचे ना. असा असा जमाना होता आमचा. 64 पैशाचा रुपया असायचा तेव्हा. आता कधी 62 सालापासून का 75 सालापासून ते नवे शिक्के निघाले. 70पासून, 70च्या दशकमध्ये निघाले नवे. 100 पैशाचा रुपया, 25 पैशाचे 4 आणे, 50 पैशाचे 8 आणे, 75 पैशाचे 12 आणे, 100 पैशाचा रुपया, असे नाणे निघले.